हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे, पण जर ही मराठी विद्यार्थ्यांवर लादली गेली तर? राज्य सरकारनं नुकताच एक निर्णय घेतलाय ज्यात इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंत हिंदी भाषा तृतीय भाषा म्हणून शिकवणं अनिवार्य केलं जाईल. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागानं केंद्र सरकारच्या त्रिभाषा धोरणाच्या अनुषंगानं हा निर्णय घेतलाय. पण या निर्णयावरून महाराष्ट्रात आता वादळ उठलंय. मराठी अस्मिता, मातृभाषा आणि शैक्षणिक स्वातंत्र्याचा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलाय. मनसे अध्यक्ष raj thackeray या मुद्द्यावरून खूप आक्रमक झालेत. आमच्या राज्यात तिसरी भाषा का लादत आहात असा सवाल सुद्धा त्यांनी केलाय. आता हा हिंदी भाषेचा वाद चिघळणार असल्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. अनेकांना raj thackeray यांचा मुद्दा पटतोय तर अनेकांना सरकारनं घेतलेला निर्णय सुद्धा योग्य वाटतोय. नेमकं raj thackeray यांचं काय म्हणणं आहे, त्यांचा या निर्णयाला का विरोध आहे, हिंदी भाषा सक्तीमुळे काय फायदे होणार, काय तोटे होणार, या सर्व महत्त्वाच्या गोष्टींवर आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. पहिलीपासून पाचवी पर्यंतच्या मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी भाषा तृतीय भाषा म्हणून शिकवणं अनिवार्य असेल असा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. या निर्णयानुसार राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस अंतर्गत हिंदी शिकवणं बंधनकारक ठरणार आहे. शालेय शिक्षण विभागानं यंदा हिंदी ही पहिल्या इयत्तेपासून तिसरी भाषा म्हणून घोषित केल्यानं प्रचंड विरोध झाला होता. मनसे, माकप या राजकीय पक्षांसह मराठी प्रेमी संस्था, संघटनांनी सुद्धा याला विरोध केला आणि त्यानंतर यंदा इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा शिकवली जाणार नाही, दोनच भाषा शिकवल्या जातील ही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी घोषणा केली. मात्र ही घोषणा सुद्धा फसवी निघाली आहे. पहिलीपासून विद्यार्थ्यांना तीन भाषा शिकवणं सक्तीचं असणार आहे. आता या निर्णयानंतर मनसे अध्यक्ष raj thackeray खूप आक्रमक झालेत. हिंदी सक्तीच्या निर्णयावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत चर्चा झाली होती. त्यावेळी त्यांनी तो निर्णय मागे घेत असल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं आणि त्यानंतर सुद्धा सरकारनं असा निर्णय घेतल्याबद्दल raj thackeray यांनी आश्चर्य सुद्धा व्यक्त केलंय. आमच्या राज्यात तिसरी भाषा का लादत आहात असा सवाल सुद्धा त्यांनी केलाय. आपण यावर थोडं खोलवर जाऊन बोलूयात. या निर्णयाचे फायदे आणि तोटे काय आहेत ते ग्राफिक्सच्या माध्यमातून एकदा जाणून घेऊयात. हिंदी भाषा अनिवार्य करण्याचे फायदे. राष्ट्रीय एकात्मता वाढवणं. हिंदी ही देशाची राष्ट्रभाषा आहे. लहानपणापासून हिंदी शिकवल्यास विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय ओळख आणि संवाद क्षमतेत वाढ होऊ शकते. इतर राज्यांशी संवाद सुलभ. भविष्यात शिक्षण, नोकरी किंवा व्यवसायासाठी इतर राज्यांमध्ये गेलेल्या विद्यार्थ्यांना हिंदी ज्ञान उपयुक्त ठरू शकतं. स्पर्धा परीक्षा आणि केंद्र शासनाशी संवाद. U P S C, M P S C, bank परीक्षा अशा अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये हिंदीचा वापर होतो, त्यामुळे भविष्यात त्याचा उपयोग नक्कीच होऊ शकतो. माध्यमांमध्ये अधिक समज. दूरदर्शन, सिनेमे, रेडिओ, ऑनलाईन कॉन्टेंट, बहुतेक कॉन्टेंट हिंदीत असतं, त्यामुळे ते समजायला मदत होईल.
आता याचे तोटे काय आहेत तेही ग्राफिक्सच्या माध्यमातून एकदा समजून घेऊयात. हिंदी भाषा अनिवार्य करण्याचे तोटे. मराठी भाषेचा ऱ्हास होण्याची भीती. लहान वयात हिंदीची सक्ती केल्यानं मुलांची प्राथमिक भाषा मराठीऐवजी हिंदी होण्याची शक्यता आहे. यामुळे मराठीचा वापर आणि अभिमान कमी होऊ शकतो. विद्यार्थ्यांवर भाषिक ओझं. आधीच मराठी आणि इंग्रजी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आणखीन एक भाषा म्हणजे हिंदी शिकवण्याचं ओझं वाढेल. मराठी माध्यमांच्या शाळांना धोका. पालक मुलांना इंग्रजी हिंदी शाळांमध्ये घालण्याकडे वळतील, त्यामुळे ग्रामीण आणि निमशहरी भागातील मराठी शाळा कमी होण्याची शक्यता आहे. राजकीय व सांस्कृतिक हस्तक्षेप. भाषेच्या माध्यमातून सांस्कृतिक आणि राजकीय प्रभाव वाढण्याचा आरोप केला जातोय. यामुळे राज्याच्या अस्मितेवर नक्कीच परिणाम होऊ शकतो. पण या हिंदी भाषेच्या वादानंतर हिंदी अनिवार्य करण्याबाबत लोकांमध्ये खूप समज आणि गैरसमज निर्माण झालेले पाहायला मिळत आहेत. म्हणजे हिंदी भाषा तिसरी भाषा म्हणून आहे, पण ती कधी, तर त्यासाठी काही नियम आहेत. थोडक्यात जाणून घेऊयात. पहिली भाषा म्हणून मराठी सक्तीची आहे, ती कोणालाच नाकारता येणार नाही. दुसरी भाषा ही इंग्रजी आहे, कारण ती जागतिक भाषा आहे. आणि तिसरी भाषा ही फक्त हिंदी नाहीये, तर तिसरी भाषा म्हणून पर्याय सुद्धा देण्यात आलेले आहेत. त्यात उर्दू, गुजराती, कन्नड, तामिळ, तेलुगू, मल्याळम, सिंधी, बंगाली, पंजाबी, संस्कृत, पाली, अर्धमागधी, महाराष्ट्रीय प्राकृत, हिंदी इयत्ता भाषा. विद्यार्थ्याला त्याच्या आवडीनुसार भाषा निवडता येणार आहे. आणि त्यात नियम फक्त एकच आहे की भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वीस पेक्षा अधिक असेल तर तिथे त्या भाषेसाठी शिक्षक देण्यात येईल, आणि तेवढी संख्या नसेल तर तिथे ती भाषा ऑनलाईन शिकावी लागेल. म्हणजेच उदाहरणार्थ समजा एखाद्या शाळेत हिंदी भाषेचा पर्याय स्वीकारणारा एकच विद्यार्थी असेल तर त्याला ती भाषा ऑनलाईन माध्यमातून शिकवण्यात येईल, आणि संस्कृत शिकणाऱ्यांची संख्या वीसहून अधिक असेल तर तिथे संस्कृतचा शिक्षक देण्यात येईल. त्यामुळे हिंदी भाषा ही अनिवार्य केलेलीच नाहीये. आणि एक जरी विद्यार्थी दुसरी भाषा शिकू इच्छित असेल तर त्याच्यासाठी सुद्धा शिक्षणाची व्यवस्था केली जाणार आहे. लक्षात घ्या, महायुतीनं आतापर्यंत घेतलेला कोणताही निर्णय हा राज्यातील नागरिकांना समोर ठेवूनच घेतलेला आहे. आता मुळात आता हा हिंदी भाषेचा निर्णय का आणि कसा आहे समजल्यावर raj thackeray मुद्दामून हा मुद्दा उचलून धरत आहेत आणि लोकांच्या मनात गैरसमज पसरवत आहेत असा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडल्याशिवाय राहणार नाही. सरकारनं घेतलेला हिंदी भाषेचा निर्णय नेमका काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलंच असेल. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.